भिवंडी तालुक्यातील भावाळे गावामध्ये मोठ्या आनंदात केने परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी 12 वर्ष पूर्ण होत या कार्यक्रमाला तपपूर्ती सोहळ्याचा देखील आनंद साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आपली उपस्थिती लावली, श्रीमद भागवत कथेचा मनसोक्त आनंद घेतला. तर यावेळी केने परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमात केने परिवारातील सर्व सदस्यांनी हातभार लावत तपपूर्ती सोहळ्याचा आनंद साजरा केला. तसेच भावाळे गावामध्ये श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त काल्याच्या कीर्तनात देखील मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती दिसून आली व यावेळी काल्याच्या कीर्तनाचा व महाप्रसादाचा देखील भरपूर लाभ घेतला. श्रीमद भागवत कथावाचक आचार्य सत्यनारायण व्यास यांची मुलाखत घेत संपूर्ण कार्यक्रमाची माहिती जाणून घेतली.
श्रीकृष्ण, राधे राधे. तसं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये भागवत कथा भागवत पुराणच्या माध्यमातून आम्ही कथा सांगायला गेलो आणि कथा संगीत आणि झाक्यासहित असल्यामुळे भाविक लोकांना सुद्धा कथेचा फार त्यांना आनंद वाटत होता. आणि आज पहिल्यांदाच आपल्या या भावाला गावामध्ये, म्हणजे मुंबईच्या परिसरामध्ये प्रथमच आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो कथा सांगण्यासाठी. आणि केणी परिवारतर्फे या ठिकाणी जे श्रीमद भागवत कथेचं आयोजन झालं आणि संतांच्या आशीर्वादाने या वेळेला निमंत्रण मला मिळालं आणि मी या ठिकाणी आलो आणि मला समजलं की मागच्या 11 वर्ष यांनी सतत 11 वर्ष दरवर्षी भागवताची, कधी रामकथेची, कधी देव भागवताची यांनी सेवा केलेली आहे. आणि हा 12वे वर्ष जे आहे हा तपपूर्ती सोहळा. तर या तपपूर्ती सोहळ्यासाठी भगवंतानी या ठिकाणी मला संधी दिली, याचा मला फार मनातून आनंद आहे. आणि एवढंच नव्हे तर हा केणी परिवार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, हा खूपच छान आयोजन आणि यांच्या पूर्ण केणे परिवारांचा जे आनंद जे मिळाला आणि यांची जे भक्तीला आम्हा जेव्हा पाहिलो आणि इथले जे श्रोता मंडळी जे होते कथा ऐकणारे, ते खरोखरच तुकाराम महाराजांनी सांगितलं की येथे पाहिजे जातीचे येर गबाळ्याचे काम नव्हे. पण त्याचप्रमाणे तिथले जेवढे भाविक भक्त जे कथा ऐकायला आलेले होते त्यांच्या त्या आनंदाला बघून कथेची वेळ पण 9 पर्यंतच होती, पण कधी 9:30 कधी 9:45 पर्यंत कथा चालली आणि लोक एक सुद्धा उठले नाही, खूप आनंदी आनंद झाला. तर या भागवत कथेकडनं मी सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की जीवनामध्ये भगवंताचं कार्य आणि संतांचं कार्य हे भगवान कोणाच्या तरी माध्यमातून करून घेत असतात. तर या परिसरामध्ये आज केणी परिवाराच्या या आयोजनामुळे हजारो लोकांनी कथा ऐकली, हजारो लोकांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि हे ज्ञानवाणी जे आहे, आज जे या ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं, चैतन्य महाराज आले आळंदीहून आणि त्यांचंही काल्याचं कीर्तन झालं. तर या कीर्तन आणि कथेच्या माध्यमातून लोकांना पुढची एक मार्ग मिळाला.
भक्तीचा मार्ग जीवनामध्ये, व्यवहारिक जीवनामध्ये कसं पुढे चालायचं आहे याचाही मार्ग लोकांना मिळालेला आहे. तर मी या केणे परिवारासाठी एवढं सांगतो की भगवान देव यांना यांच्या जीवनामध्ये पुनश्च यांनाही संधी पुनश्च लाभत राहो, यांनाही संधी कायम पुन्हा पुनश्च मिळत राहो, एवढं यांना माझा आशीर्वाद आहे. 1990 मध्ये गुरुच्या आशीर्वादाने मी वृंदावनला गेलो. त्या ठिकाणी भागवत ग्रंथ, भागवत शिक्षण घेतला आणि कथेला सुरुवात केली. आणि हळूहळू कथा सांगत असताना हळूहळू हळूहळू जसं गोपींना भगवंताशी प्रेम होत गेलं, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा आमच्या जीवनामध्ये कृष्णाची भक्ती वाढत गेली. आणि एका दिवशी असंच घडलं की आपल्या भगवान श्रीकृष्णाला पिवळा रंग म्हणजे पितांबर हे पसंत आहे, त्यांना आवडतं आहे. म्हणून आज नव्हे तर 20 वर्षापूर्वीपासून मी हा पिवळा असा ड्रेस घालून भगवंताची कथा सांगत आहे की भगवंताला वाटलं पाहिजे की हा माझाच मनुष्य आहे, हा माझ्या कृष्णाचा पार्टीचा आहे आणि हा आपल्या सनातन धर्माचा हा या ठिकाणी सेवा आणि प्रचार करीत आहे. आणि दुसरे हे सांगतो की आपला हा भगवा रंग जे आहे तो आपला हिंदू सनातन धर्माचा एक प्रतीक आहे. हा, या भगवा रंगाचा अर्थ काय आहे? त्याग, तपस्या. या भगवा रंगामध्ये दिलेला आहे. आपल्या संतांनी या ठिकाणी खूप त्याग केलाय जीवनामध्ये. आज हे कीर्तन सांगितलं संत ज्ञानेश्वर महाराजांच्यासाठी, तर ते संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप कष्ट सहन केले, पण या जगाला, या दुनियाच्या लोकांना त्यांनी या ठिकाणी ज्ञान संपादन करून दिलं आणि लोकांना दाखवलं की जीवन कसं जगता येईल आणि आपल्या पूर्ण परिवाराला, आपल्या समाजाला एकत्र कसं आणता येईल, या त्यातनं आपण हे शिकायला मिळालं. तर पिवळ्या रंगाचा वस्त्र घालण्याचा हाच उद्देश आहे की भगवान श्रीकृष्णानं जसं पितांबर वस्त्र घातला, उद्धवजीला पाठवलं होतं गोपींना ज्ञान देण्यासाठी, तर त्याचप्रमाणे मी त्यांचा एक सेवेकरी म्हणून आम्ही पितांबर वस्त्र घातला आणि मी नेहमी कथेमध्ये हाच रंगाचा वस्त्र घालून
हो, एक
सांगतात की धर्मो रक्षती रक्षितः. आपण जेव्हा धर्माचं आचरण करतो, धर्माचं आपण रक्षण करतो, तर संकटकालीन वेळेमध्ये धर्म आपलीही रक्षा करत असतो. हे धर्मातून शिकलोय. आणि कर्म भागवतातना हे शिकायला मिळालं की कोणताही कर्म करत असताना विचारपूर्वक करा आणि जीवनामध्ये चांगले कर्म केले आणि समजा वाईट कर्म जरी केले तर त्यांचे, जसं आपण कर्म करणारे आम्ही, त्याचे फळ पण आम्हालाच भोगावं लागणार. जसं भगवंतांना सांगितलं, कर्म किए जा फल की इच्छा मत करे ये इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह गीता का ज्ञान. तर कर्म कसं करावं हे भागवतातनं शिकायला मिळतं. आणि म्हणून आपण काय करतो, सत्कर्म झाल्यानंतर, कार्य झाल्यानंतर काय म्हणतो शेवटी? कृष्णार्पणमस्तु.
कथेमध्ये काय सांगत असतो आम्ही की आजची झालेली सेवा ही भगवंताच्या चरणी अर्पण करत आहे. कोणातर्फे? यजमानातर्फे. त्याने 7 दिवसासाठी आम्हाला हे जे रक्षासूत्र बांधला होता आणि निवेदन केला की हा आमचा तपपूर्ती सोहळा आनंदाने पूर्ण व्हावा म्हणून त्यांनी आम्हाला हा रक्षासूत्र बांधला. हा प्रेमाचा सूत्र आहे. 7 दिवस तुम्हाला इथंच राहून भगवंताची कथा सांगायची आहे. म्हणून आम्ही 7 दिवस रूमा ज्या ठिकाणी मी थांबलो होतो तिथून फक्त कथेमध्ये आणि तिथून डायरेक्ट तिथं, त्याच्या व्यतिरिक्त मी गावात कोणाच्या घरीही सुद्धा गेलो नाही. कारण या कार्यासाठी मी आलो, भगवंताच्या त्या सेवेसाठी जे आलो, हा माझा लक्ष आहे. आणि जीवनामध्ये जर आपलं लक्ष जर बरोबर असलं का नाही, तर भगवान बरोबर आपल्या लक्ष्याची पूर्तता करतात. जसं याने संकल्प मनात केला असेल की आपल्याला नेहमी भगवंताची कथा करायची आहे, करता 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 11 वर्ष निघून गेले आणि आज 12वा वर्ष तपोपूर्ती सोहळा या ठिकाणी साजरा झाला आणि भगवंताने ते परिपूर्ण केलेला आहे. भगवान कहते हैं, एक कदम मेरे तरफ बढ़ाकर देख, तुझे मंजिल तक नहीं पहुंचा दूं तो मुझे कहना. आणि आज भगवंताना हे कार्य करून दाखवले. तपोपूर्ती सोहळा आज आनंदाने पूर्ण झालेला आहे. आणि भिवंडी तालुक्यामध्ये, मुंबई ठाणे जिल्ह्यामध्ये मी आज पहिल्यांदाच आलो आणि मला आपल्या वाणीनं भगवंताची कथा सांगण्याची संधी त्यांनी प्रमाणात दिली. आणि या पुढेही जे कोणी मला या ठिकाणी निमंत्रण देईल, अवश्य निमंत्रण द्यावं. सहकुशीने आम्ही येऊ आणि भगवंताची कथा आपल्याला सांगायचा आम्ही प्रयत्न करूया. जय श्रीकृष्ण. आणि एक सांगतो, राधे राधे हा जे आहे, हे कथेत सुद्धा सांगितलं होतं, राधा ही भगवंताची शक्ती आहे. एका हे भागवतामध्ये सप्तम स्कंदात वर्णन आहे. राधा म्हणजे कोण? भगवंताचा वाङ्मय अर्ध अंग आहे, वाम अंग. भगवंताने त्याला प्रगट केलं, राधेला. आणि नंतर ब्रह्मदेवाने पाहिलं गोलोक धाममध्ये भगवंताची शक्ती त्याने बाहेर काढून तिला असं सुंदर रूप दिलेला आहे राधाचा. मग ब्रह्मदेवाने दोघांचं हे लग्न लावला. ब्रह्मदेवाने कोणाकोणाचा? कृष्ण आणि राधांचा. त्याने आधी लग्न केले, तर आता इथं आल्यानंतर इथं का आले? रासलीला खेळण्यासाठी. रासलीला कोणासोबत? जे संत महंत महात्म्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली आणि ज्यांना भगवंताची प्राप्ती करायची होती, त्या सर्वांना प्राप्ती करण्यासाठी राधाला इथं बोलवलं की राधेच्या कृपेशिवाय जे आहे, राधेच्या कृपेशिवाय आपण या सर्वांचा उद्धार करू शकणार नाही. म्हणून राधा आली या ठिकाणी आणि राधेच्या कृपेनं या ठिकाणी झाले. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला कृष्णाची जर प्राप्ती करायची असेल तर राधा राधा म्हणावं लागेल. राधे राधे जपो चले आएंगे बिहारी. राधे राधे, राधे राधे, राधे राधे. धर्म की जय.
जय.